जय सेवालाल. आपण ये आमरण उपोषण ये ठिकाण आमेलेचा तो ये ठिकाण दशरथ भाऊ राठोड आपणे गोर समाजे सारू आमरण उपोषणे सारू बेटोच. ओर सात अंबर महाराज ये सुद्धा आमेलेच आणि बाकीर काही तांडे तांडे ती ये कलेक्टर ऑफिसरे समोर दशरथ भाऊन साथ दे सारू गोर समाज आमेलोच. तो आपण गोर समाजेर काही प्रतिक्रिया लेरच. नारायण जाधव सर ये ठिकाण आमेलेच तो वंदूर सुद्धा आपण प्रतिक्रिया लेरच.
बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर अनेक दिवसांनी चर्चा चालू आहे, कारण हैदराबाद गॅझेट नुसार ज्या नोंदी आहेत, जरांगे पाटलाचं मी अभिनंदन आणि त्यांचा आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्यामुळं आमच्या बंजारा समाजाचा जो काही जी आरमध्ये आपल्या गॅजेटमध्ये नोंदी आलेल्या आहेत, तर आम्ही महाराष्ट्र शासनाकडे ही मागणी करतो, कारण का की बंजारा समाजाचं जसं मराठा समाजासाठी त्यांनी जी आर काढलेलं आहे, त्याच धर्तीवर आमच्या बंजारा समाजाचं पण नाव नोंदणी असल्यामुळं ते जी आर निघण्यासाठी आमचे काही आपले दशरथ राठोड आमचे एक बंजारा योद्धा आहेत, ते ते आज अकरा तारखेपासून ते इथं परभणी कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना आम्ही पूर्ण पाठिंबा देऊन आमच्या त्यांच्यासोबत आम्ही खंबीर उभे आहोत. आमच्यासोबत कैलास भाऊ आहेत, माझे मित्र आहेत ते, बाकीचे काही बंजारा समाजाचे काही कार्यकर्ते आहेत. अकरा तारखेपासून सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. मी एकच आवाहन करेल सरकारला, त्या आमचे दशरथ भाऊने जे काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, मराठवाड्यातील मराठा कुणबी ओबीसी समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार ज्या पद्धतीनं त्यांना जी आर काढलेलं आहे त्या जी आरनुसार बंजारा समाजा पण जी आर काढावा ही आम्ही मागणी लावून धरलेली, अनेक दिवसापासून धरलेली. काही लोकांनी त्याच्यावर आता आंदोलन चालू केलेले आहेत. त्याच धर्तीवर आज परभणी जिल्ह्यामध्ये ते अकरा तारखेपासून कलेक्टर ऑफिससमोर आमरण उपोषण चालू केलेलं आहे. मी सरकारला आवाहन करतो, बंजारा समाजाच्या लोकांना आवाहन करतो, दशरथ भाऊंच्या ह्या आंदोलनाला आपण सर्वांनी पाठिंबा देऊन हे आंदोलन सक्सेस करावं आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण पदरात पाडून घेण्यासाठी आपण अशाच पद्धतीनं त्यांना एक चांगली साथ दिली पाहिजे. एकटा दशरथ भाऊ काही करू शकणार नाही, आपण सर्वांनी जर पुढं येऊन जर काही केलं तर ते गोष्ट निश्चित होऊ शकेल, याच्यावर माझा विश्वास आहे. म्हणून या ठिकाणी मी त्यांची भेट घेण्यासाठी आलो होतो. उद्यापासून मी त्यांना त्यांच्यासोबत अकरा वाजेपासून त्यांच्याबरोबर मी उपोषण करणार आहे, हे आज आपल्या माध्यमातून मी सांगतो. ते जोपर्यंत उठणार नाही तोपर्यंत आम्ही पण उठणार नाही, ही भूमिका आज व्यक्त करतो मी. उद्या अकरा नंतर मी पण एक निवेदन देणार आहे. दशरथ भाऊचा एक जबरदस्त पाठिंबा आहे, बंजारा योद्धा आहे, ते मोठ ते आपल्या समाजाची खूप मोठी मागणी घेऊन बसलेले आहेत. ते ब एकटे दशरथ भाऊ नाही, पूर्ण समाज त्यांच्या पाठीशी आहे. मी हे या निमित्ताने मी सांगू शकतो. आणि उद्यापासून मी अकरा वाजल्यानंतर मी दशरथ भाऊसोबत उपोषणाला बसणार आहे, एवढंच मी आपल्या माध्यमात सांगून शकतो. जय बंजारा, जय सेवालाल.
धन्यवाद भाऊ. आपण बंजारा समाजाचं जे मागण्या आहेत ते व्यवस्थित मुद्देसूद या ठिकाणी मांडलेले आहेत. याचबरोबर कैलास भाऊ हे सुद्धा या आमरण उपोषणाला साथ देण्यासाठी आलेले आहेत, त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया आपल्याला घ्यायच्या आहे. कैलास भाऊ, तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ते तुम्ही द्यावे.
भारतरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे विधाते शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांना नमन करतो. आणि आज जे महाराष्ट्रामध्ये इवन मराठवाड्यामध्ये जे वादंग उठलेलं आहे आरक्षणाचं, आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आणि तो आमचा अधिकार आहे, तो आम्ही मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. माननीय जरांगे पाटील यांनी जो हैदराबाद गॅजेटर लागू करा ही मागणी मान्य करून घेतली, ती मागणी घेऊन आम्ही आज मराठवाड्यातील बंजारा समाज हा पूर्वी तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये होता. जेव्हा एकोणीसशे छप्पनमध्ये हा विभागणी झाली आणि मराठवाडा हा प्रदेश महाराष्ट्रात आला. महाराष्ट्रात आल्यामुळे आम्हाला ज्या सवलती मिळत होत्या त्या सवलती आमच्या नेस्तनाबूत झाल्या आणि आमच्यावर अन्याय झाला. हा अन्याय दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने बंजारा समाजाने जो मागणी केलेली आहे त्याच्याकडे गांभीर्याने विचार करून आम्हाला आमचा हक्क आणि अधिकार द्यावा. ज्या महाराष्ट्रातील मंत्रिमंडळातील विधानसभेचे आमदार पस्तीस आमदारांनी जे आम्हाला सहकार्य केलेलं आहे, सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो, त्यांचं स्वागत करतो. आणि या मंत्रिमंडळ येणाऱ्या सतरा तारखेपर्यंत जर आम्हाला आमच्या मागण्या मान्य करून घेतल्या नाही किंवा हा हैदराबाद गॅजेटियर बंजारा समाजाला लागू केला नाही तर येणाऱ्या सतरा तारखेला आम्ही हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा काळा दिवस म्हणून पाळणार आहोत. याची शासनाने गांभीर्याने दखल घ्यावी, कारण हा बंजारा समाज आपली त्रे त्रेसष्ट वर्षापासून गां वाट पाहत आहे की आम्हाला न्याय कधी मिळेल. आमच्या दोन पिढ्या नेस्तनाबूत झालेल्या आहेत. आम्ही वारंवार याच्यापूर्वीसुद्धा डॉक्टर रामराव महाराज यांनी या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनासुद्धा निवेदन घेऊन इथून गेले होते. त्यांना आश्वासन देण्यात आलं की हा समाज शेड्यूल ट्राईब्समध्ये आहे आणि तुम्हाला तुमची जी मागणी आहे मी तुम्हाला आश्वासन देतो की मी आहे तोपर्यंत पूर्ण करेन. परंतु या आश्वासनाची पूर्तता झाली नाही आणि हा समाज न्याय हक्कापासून, संविधानिक अधिकारापासून, प्रशासकीय आणि प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही वंचित राहिलेलो आहोत. आमची एक पिढी तर गेली, पण आमच्या आमच्या मुलाबाळांना, आमच्या मुलाबाळासाठी ही येणारी जी दिवस आहेत ते चांगले होतील, कलेक्टर होतील, आमदार होतील, खासदार होतील आणि आम्हाला आज जे प्रतिनिधित्व मिळालं नाही आतापर्यंत, आम्हाला प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे. आम्ही आज वारंवार प्रशासनाकडे मागणी करत आहोत, पण आम्हाला काही आमच्या मागण्या पूर्ण होऊन होणाऱ्या दिसत नाही. तर शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि हा महाराष्ट्रातला बंजारा समाज हा जर आम्हा आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर पूर्ण ताकदीनिशी मुंबईला किंवा दिल्लीला फार मोठ्या प्रमाणात मोर्चा काढेल, याची शासनाने दखल घ्यावी.